जय हिंद. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं म्हटलं जातं आणि त्याचं एक उदाहरण या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. हा एक I I T हैदराबादमधील स्टुडंट आहे. त्याचं नाव काय आहे? तर याचं नाव आहे एडवर्ड नथन वर्गेस असं नाव आहे. हैदराबादमधीलच आहे. या विद्यार्थ्याचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे? वयाच्या एकविसाव्या वर्षी या स्टुडंटनं अडीच करोड रुपयाचं पॅकेजचं जी काही पोस्ट आहे नेदरलँड बेस्ड एका कंपनीमधले, ते काय केलेलं आहे तर सिलेक्शन त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं झालेलं आहे. म्हणजे इथं सांगायचा उद्देश काय आहे बघा, की तुमच्याकडे जर शिक्षण असेल, शिकण्याची उमेद असेल आणि त्याचबरोबर ध्येय तुमचं फिक्स असेल ना, तर डेफिनेटली तुम्हाला ज्या पाहिजेत त्या गोष्टी मिळतात. तेच या ठिकाणी दिसतंय बघा. वयाच्या एकविसाव्या वर्षी या स्टुडंटनं अडीच करोड रुपयाचं पॅकेज असणारं काय केलेलं आहे तर पोस्ट ग्रॅब केलेली आहे. आता मुद्दा येतो की हे जे आहे हे एकविसाव्या वर्षी होणं म्हणजे हे एकदम झालेलं नाहीये, तर याच्यासाठी स्टेप वाईज त्या विद्यार्थ्यानं केलेलं कष्ट असेल, त्याच्या पालकांनी केलेलं मार्गदर्शन असेल, त्याच्या गुरुंनी केलेलं मार्गदर्शन असेल, त्याला दिलेलं शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टी येतात. आता जे पालक व्हिडिओ बघत असतील तर त्या पालकांच्यासाठी एक सांगणं आहे की या ठिकाणी तुमचा विद्यार्थी तुमचा मुलगाही असू शकतो, तुमची मुलगीही असू शकते. फक्त तुम्हाला काय करायचं, तशा पद्धतीने तुमच्या पाल्यावरती संस्कार करायचा आहे, अभ्यासाविषयी रुची निर्माण करायची आहे. इथं जर गुरु बघत असतील, काही शिक्षक बघत असतील, तर शिक्षकांनी तशा प्रकारे तुमच्या स्टुडंटना मार्गदर्शन करायचं, जेणेकरून या ठिकाणी जाऊन अशा प्रकारचं एखादं मोठं पॅकेज असणारं जी काही आपण म्हणू शकतो सिलेक्शन असेल किंवा कोणतंही मोठं पद असेल तर त्याला भेटू शकतं. फक्त तुम्हाला काय पाहिजे तर चांगल्या प्रकारचं त्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इन्स्टावरती असाल तर फॉलो नक्की करा. जय हिंद मित्रांनो.